तू कोणी ओळखला तू मग तू कस काय इकडे कस काय म्हणजे तू म्हणत मी कामाला चालले म्हणून मी मेसेज केला लिमून असते लिंबं काढायला मी हाय असा आलो इकडे गाडी लावली बाजूला अरे पण इकडे कोणी येईन बी ना तर पप्पा यायची पण वेळ झाली येऊ दे पाच मिनिट बस अरे बस म्हण एवढं जर भिलू कस रे भिवा लागतो भिवा लागतो बाबा भेवा लागत पण तू किती दिवस झालं भेटलेली मला हो दोन पर... महिने झालं कॉलेज यायचं ना काहीतरी कारण सांगून यायचं ना अरे पण काय कारण सांगायचं ना सध्या सध्या काय कारण सांगायचं पार्लर एक एक कारण आहे क्लास लाव एखादा क्लास लावणार किती दोन महिने झाले सुट्टे किती दिवस असे हाय दोन महिने आहे नुसतं व्हिडीओ कॉल वर बोलायचं फोनवर बोलायचं समोर आले एकदा बनकी आय लव्ह यू मनकी लय काय समोर चांगलं वाटेल आय लव्ह यू वाव छान बोलले बघ बर uh, मला वाटत तू असंच करणार आहे का निस्त कुणीतरी येईल म्हणून भीतीसारखं अरे मग कुणी आलं मग चांगली किस दि मग मी जातो नको किस नको का नको माझा मूड नाही आहे तुझ्या मूडला काय <laughs> झालं एवढं अरे ही संधी असते संधी सोनं करायचं असतं मूडचं काय तो नको म्हणजे मला बरं नाही वाटत एवढं अंकाच उरते तू अरे असं काही नाही असं नाही ना मी पहिल्यांदाच तुझ्या जवळ येतोय का नाही मग पण मग मला इथपर्यंत प्रेम माझं फक्त तुझ्यावर आहे मी इतका लांब तुझ्यासाठी आणि तू असं करायला लागलो कस रे हा बरोबर आहे तुझं पण माझं मीस व्हिडिओ कॉलवर एवढे सिंबॉल फिम्बॉल पाठवते मला आणि समोर आले काय होते असं नाही काही पण पोट दुखतंय थोडस पोटल काय झालं दुखतय नाही असं दुखतय दुखत तर गोळी खायची एखादी गोळी हा खाईन मी खाईन मग आता पोटाचा त्याचं काही नाही फक्त एक बर तू चल नको मला नाही काय झालं तुझ्या नाही नको हीच नाटक ना नाही असं करायचं तुला तुझं दुसरं कुठं चालू झालंय का नाही असं तू वेळ देत नाही आमक करत नाही काय भानगडी नेमकी अरे असं नाही तू एवढंच करायचं ऐक ना ऐक ना नको ना असं नको काय काय तू असं काय करतोय ऐक ना काय काय तुम्ही पण तू जरा समजून घे ना मला म्हणून अरे तू करतो दर टाइम आणि सकाळपर्यंत असं सारखंच असत थोड हो। काही समजून पण घेता येत नाही तो मला मला काही स्वप्न पडले होते का मला तू तू पोट दुखत माझं नाही कळत आम्हाला नाही कळत मग बोलायचं मा मला वाटतं नुसतं जर बोलत राहिलं आणि काहीच नाही केलं तर त्याच्यात दम नाही असं समजत येत असं मनात येतं माझ्या फिलिंग मग काय मर्द असलंच काहीतरी आहे का नाही अभिमाना मला अरे पण तू समजून घेत ना नाही समजलं मला काही नाही कळलं आता काय करू तू लगेच तू असं फार हडतुड केलं वाटायला लागल जणू काही किंमतच नाही बर सॉरी ना पण घे ना तू थोडं समजवून मी सॉरी म्हणू शकतो तुला मला मला माहिती नाही नकळत झालंय ना नकळत मी जवळ येणार ना मला मग बरं जाऊ दे माझं पोट आता जाऊ सॉरी माझ्याकडून बर तू कधी भेट येणार मला मी येईल नक्की हां बस दुसरा मना पसंद तुझ दुसरीकडे असं काही वाटत नाही ना मा। तु। तुला माझा विश्वास नाही का विश्वास तर लई मां पण देस मनात असं हुरहुर लागते ना मग तुझर असं बोल नाही रे वेड आहेस काय तू तुला सोडून मी कोणाला बोलते की तरी बरं बरं येऊ मग हा जा नक्की आयचे येईल मी आता कामावरली की पाच दुसरा ती येईल बाय बाय काम ओरवून की